Nanded जिल्ह्यातील नांदेड शहरात असणाऱ्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने चालविण्यात येणाऱ्या कॅन्टीनमध्ये अर्थात उपहारगृहातील खिचडीमध्ये आढळले कीटक. नांदेड नांदेड शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असणाऱ्या उपहारगृह अर्थात कॅन्टीनमध्ये एक विषारी जंतू आढळून आला. हे कीटक या खा खिचडी या पदार्थात आढळून आला. या प्रकरणी अन्न व औषध प्रशासन विभागाच्या वतीनं योग्य ती कार्यवाही करण्यात आली. तसेच सर्व खाद्यपदार्थांचे नमुने अन्न व औषध प्रशासनाच्या वतीने घेण्यात आले. तरी या प्रकरणी संबंधितांवर कडक कार्यवाही करून यावर योग योग्य ती कार्यवाही केली जाईल, असं यावेळी माध्यमांशी बोलताना सांगण्यात आलं. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
हा? समोर थांब, दिसू दे, थांब थांब, अरे थांब.
किती ठिकाणी एक.
आकाश, रवी
रोड.
तो आपण आपण हे करा म्हणता, हे बोलला बघा.
मोठा मोठा लेते सर.
परमेश्वर परगेकर. मी आलो देगलूरवरून. माझं मनपा इथं काम होतं, कामास्तव आलो होतो. सदरी माझे मित्र होते सगळेजण. मी म्हणले की बाबा तिथं टाईम ऑफ झालं होतं, तर तिथं तीन वाजता उघडणार होतं. त्याच्यासाठी म्हणलं आपल्याला भूक लागली होती, नाश्ता करावा म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसच्या इथं आलो. इथं आलो, मग सगळेजण आमचे मित्र सगळे खिचडी खाण्यासाठी बसलो. बसल्यानंतर अर्धी खिचडी खाल्ल्यानंतर त्याच्यामध्ये झुरळ निघाला. हे झुरळ निघाला, हे झुरळ हे बघा, हे झुरळ निघाला. ती आम्ही तिथल्या व्यवस्थापकाला दाखवलो, तर ते व्यवस्थापक माझ्याजवळून खिचडी घेऊन फेकून दिला. फेकून देऊन मग तो म्हणतो की साहेब राहू द्या तुमची. मी म्हणलो की पैसे द्यायला गेलो, मग पैसे घेत नव्हता की साहेब तुम्ही पैसे राहू द्या हे आणि गलती झाली निघून जा. मग दुसरा एक व्यवस्थापक मला इथून बोलून घेतला, म्हणला नाही तुम्ही स्वतः आणून टाकल्या त्याच्यामध्ये खिचडीमध्ये आणि तुमची काय उलटी उलटी झाली, तुम्हाला बाहेर निघाल्या निघाल्या ते वकार आल्यासारखं झाले, उलटी झाली, चक्कर आल्यासारखं. मग मी त्यांना जाऊन सांगितलं, तर तो म्हणतो की मला काही त्याचे पैसे देऊ, काहीतरी हे करू, तुम्ही जाऊ द्या, राहू द्या असं म्हणतो. आणि मला सांगा की प्रशासकीय विभागाच्या इथं तुम्ही कलेक्टर ऑफिसच्या तिथं तुम्ही अशी व्यवस्थापन असल्यानंतर कसं होईल?
तुमचं काय मग आता तुमची मागणी काय?
माझं म्हणणं काय आहे की माझं म्हणणं एकच आहे की आम्ही साहेबांना बोलवलं होतं, त्यांनी ते खिचडी सीलबंद केली. मग त्याची टेस्टिंग जेव्हा सॅम्पल होईपर्यंत ती बंद केलं पाहिजे.
तुम्हाला काय पैशाचं आमिष वगैरे दाखले काय म्हणले का?
तो त्यांनी मला म्हणले की बाबा तुम्हाला काही चक्कर उगा आता दवाखान्यात नेता, आम्ही तुम्हाला हे करता ते करता असं म्हणलं. आणि आम्ही काय ते देगलूरला त्याच्यासाठीच आलो का इकडे हे करण्यासाठी?
तुम्ही का पहिली वेळेस आले का काय यांचे काय संबंध वगैरे आहेत काय?
नाही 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 नाही, माझे काही संबंधच नाहीत आमच्या याचे काही. मी कामास्तव आलो, कामास्तव आल्यामुळं इकडं काय नाश्ता करावा म्हणून आलो. याची इकडली काही आम्हाला काही संबंध नाही त्याचे.
मी मित्रांनी फोन लावून बोलवल्याच्यानंतर आम्ही कॅन्टीनमध्ये चहा नाश्ता करण्यासाठी आलो होतो. तर आम्ही म्हणलं बा तू नाश्ता, आम्ही नाश्ता केलेला आहे, तो आम्ही त्याच्यासोबत चहा पिऊ. आणि यांनी खिचडीची ऑर्डर दिली, खिचडी खात बसले. आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो, आमची चहा आली नव्हती. परंतु तेवढ्यात काय झालं की त्याच्या अर्ध्या खिचडीमध्ये ते झुरळ निघाले. झुरळ निघाल्याच्या नंतर आम्ही ते हिने यानं म्हणलं की त्यांना जाऊन भेटले, त्यांना दाखवलं. आम्हाला चार माणसं ते आले, परत त्याला बोलून गेले. यांनी जे भाषा केली त्याच्यासोबत की प्रमुख पत्र कार्यकर्ते आणि पत्रकार झुरळ, त्यांनी उदाहरण दिलं, पूर्वी एकदा झालं होतं म्हणजे स्वतः उदाहरण दिलं की खिचडीमध्ये झाडाचा किडा किडा ते त्याच्यामध्ये पडला आणि तेच किडा घेऊन पत्रकार आले, स्वतः खिशात घेतात, हाताने आणतात, किडा टाकतात आणि दमदाटी करतात, असे त्याची उद्धट भाषेत बोलणं होतं. वास्तवमध्ये कोणताही पत्रकार अशा पद्धतीचा नाही, त्याचं जे बोलणं आहे ते चुकीचं आहे. त्याच्यानंतर आम्ही त्याला बोलल्याच्यानंतर मग आम्ही फूड हँडलवाल्यांना बोलून घेतलं, त्यांनी आले, त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला, पंचनामा वगैरे चालू आहे, अजून संपलेलं नाही. अर्धा एक एक तास झाले त्यांचं पूर्ण पंचनामा झाला. त्याची स्वच्छता, त्याच्याकडं कर्मचाऱ्यांचं इन्शुरन्स नाही, कर्मचाऱ्यावर ज्या शासनाचे कामगार नियमाचे जे नियम त्या नियमाचे एकही पालन होत नाही.
कॅन्टीनवाला मुळात हा व्यवस्थापक आहे दुधांबे, मालकी हक्क जिल्हा महसूल प्रशासनाचा आहे. अध्यक्ष त्याचे नरमवार साहेब आहेत, त्यांच्या हाताखाली या सगळ्या गोष्टी चालतात. मला माझं तर असं डायरेक्ट म्हणणं आहे की प्रशासनाची त्याच्यासोबत मिलीभगत आहे होणाऱ्या प्रत्येक भ्रष्टाचारात, कारण त्याच्या बांधकाम परवानगीची देखील त्याला बांधकाम परवानगी नाही. त्या त्याच्या त्याच्याकडं जिल्हा नियोजन भवनातल्या का पण प्रत्येक जेवणाचं टेंडर असेल, चहाचा असेल, कॅन्टीनचा असेल, तसंच टेंडर आहे.
लागली असं केस मारलाय ते त्यांना का हसता येत नाही.
फोटोपासून, कॅमेऱ्यापासून, सी सी टी व्हीपासून सगळं त्याच्याच आहे, त्याच्याकडेच टेंडर आहे, सगळं त्याचंच काम चालतं. मुळात ते बाजूला राहून जी मोल त्याचा धंदा आहे कॅन्टीन, त्या कॅन्टीनमध्ये व्यवस्था नाही, खाण्यास नाही, सगळं म्हणजे पूर्णतः भ्रष्टाचारासारख्या गोष्टी.
जे रिटायर आहेत त्यांच्यासाठी कॅन्टीन दिलेली आहे. तरी पण आता इथं जे आता ज्याच्या नावावर कॅन्टीन आहे त्यांचे इथे कर्मचारी आहेत महसूलमध्ये.
हेच सगळ्यात मोठं भ्रष्टाचार आहे की कॅन्टीन ज्याच्या नावावर आहे तो सेवेतला कर्मचारी आहे.
हां,
आणि मुळात नियम काय आहे की कॅन्टीन ही रिटायर कर्मचाऱ्याला चालवण्यासाठी नियमात आहे, परंतु चालवतो कोण?
हां,
कर्मचारी. तो त्याला नेमलेला तो व्यवस्थापक, हे दोघं मिळून सगळं प्र- लुबाडून खातात.
हे सगळी साठगाठ आहे का सगळ्यासाठी?
अरे उद्या तुम्ही सांगतो ना की ह्या ज्या जागा आहेत त्याच्यावर सातबारा देखील लावायला कमी करणार नाही.